लक्ष्मी टाकळी येथे घरात प्रवेश करून लाखोंचे दागिने पळवले. पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मी टाकळी येथे दोघा चोरट्यांनी उघड्या घरात प्रवेश करून एक लाख रुपये किमतीचे दागिने पळवले. ही चोरी रविवारी रात्रीच्या सुमारास घडली. या संदर्भात अश्विनी अमरदीप लामकाने वय पंचवीस राहणार देवकतेमळा लक्ष्मी टाकळी यांनी पंढरपूर तालुका पोलिसात फिर्याद दाखल केली. त्या रविवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास आपल्या घरात काम करीत होत्या. त्यावेळी दोघा अनोळखी चोरट्यांनी घरात प्रवेश केला आणि टेबलावर ठेवलेले दहा ग्रॅम सोन्याची चेन, पाच ग्रॅम अंगठी आणि पाच ग्रॅम वजनाचे कानातील साखळ्या आदी दागिने चोरून नेले, असे त्यांच्या फिर्यादीत नमूद आहे. पुढील तपास हवालदार खिलारे करीत आहेत. मुंबईत राडा, ठाकरे शिंदेचे समर्थक आमने सामने, दगडफेक आणि मारामारीमुळे वातावरण तापलं. विधानसभा निवडणूक आता ऐन रंगात आली आहे. प्रचार शिगेला पोहोचला असतानाच मुंबईमध्ये जोरदार गोंधळ पाहायला मिळाला. मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार सचिन कल्याण शेट्टी यांच्या प्रचारार्थ शुक्रवारी पंधरा नोव्हेंबर रोजी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची जाहीर सभा होणार आहे. या सभेला जिल्ह्यातील महायुतीचे प्रमुख नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत. या सभेसाठी भाजप व महायुतीकडून जोरदार तयारी सुरू असून ही सभा बॅगेहळ्ळी रोडच्या पटांगणात होणार आहे. या सभेला किमान पंधरा ते वीस हजार भाजप कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती भाजप तालुकाध्यक्ष मोतीराम राठोड व शहराध्यक्ष शिवशरण जोजन यांनी दिली. वडाळा तालुका उत्तर solapur येथील एसटी स्टँडजवळ बसच्या धडकेने एका महिलेच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी बिपिन दादाराव नरवडे राहणार मसला तालुका तुळजापूर या एसटी चालकाविरुद्ध solapur तालुक्याच्या पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. बाई भीमराव चव्हाण वय एकोणपन्नास राहणार खुनेश्वर तालुका मोहोळ असे मयत झालेल्या महिलेचे नाव आहे. त्या पाच नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास रोडच्या मुलांना खाऊ आणण्याकरता निघाल्या होत्या. त्यावेळी समोरून एम एच वीस बी एल बेचाळीस छत्तीस या क्रमांकाची एसटी धडकल्याने त्या गंभीर जखमी झाल्या होत्या. उपचारादरम्यान त्या मयत झाल्या. या अपघाताची फिर्याद मयत बाई यांचे पती भीमराव चव्हाण राहणार खुनेश्वर यांनी पोलिसात दाखल केली. त्याप्रमाणे पोलिसांनी बस चालकावर गुन्हा दाखल केला. हवालदार लोखंडे पुढील तपास करीत आहेत. दक्षिण सोलापूरमधील काँग्रेसचा बडा नेता म्हणजे दिलीप माने हे अपक्ष उमेदवार अर्ज भरलेले धर्मराज काडादी यांच्या प्रचारार्थ सक्रिय झाल्याचे दिसून आले. ते काल भाजपमध्ये प्रवेश करणार अशी देखील चर्चा होती. मात्र आज दिलीप माने हे धर्मराज काडादी यांच्या प्रचारार्थ पदयात्रेत निघाल्याने एकच खळबळ दक्षिण विधानसभा मतदारसंघात उडाली आहे.
सोलापूरकरांसाठी गुड न्यूज, हुतात्मा एक्सप्रेसला जोडले जाणार तीन जनरल डबे. solapur पुणे रेल्वे मार्गावर प्रवास करणाऱ्या सोलापूरकर प्रवाशांसाठी आनंदाची बातमी आहे. ती म्हणजे हुतात्मा एक्सप्रेसमधून रिझर्व्हेशन न करता ऐनवेळी जनरल तिकीट काढून प्रवास करता येणार आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. त्यात महायुती आणि mahavikas aghadi यांच्यासोबत इतर पक्षांमध्ये लढत आहे. मात्र महाविकास आघाडीत काही जागांवर मावियाचे दोन उमेदवार रिंगणात असल्याने कार्यकर्त्यांची कोंडी झाली आहे. नांदेड उत्तर उमेदवारीवरून नाराज झालेल्या दोन जिल्हाप्रमुख आणि इतर काही पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरे यांच्या नांदेड दौऱ्याकडे पाठ फिरवली. या निष्ठावंतांची समजूत घालण्याचा प्रयत्न झाला, परंतु त्यानंतरही अनेक जण पक्षाच्या उमेदवाराच्या प्रचारापासून दूर राहिले. उद्धव ठाकरेंनी दिलेल्या उमेदवाराचा प्रचार करण्याऐवजी काही कार्यकर्ते महाविकास आघाडीच्या इतर उमेदवारांच्या प्रचारात सक्रिय झाले आहेत. जो व्यक्ती सोन्याच्या लंकेपर्यंत गेलेला असताना त्यावर लाथ मारीत आपली निष्ठा विकली नाही, ज्याने आपल्या धाराशिवच्या नावाला गद्दारीचा कलंक लावला नाही, त्या कैलास पाटील यांना खंबीर साथ द्या, असे आवाहन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी जनतेला केले. धाराशिवच्या जनतेने लोकसभेला आशीर्वाद दिला, जशी साथ तुम्ही ओमराजेंना दिली तीच साथ कैलास पाटील यांना द्यावी, असेही आवाहन त्यांनी जनतेला केले. पंढरपूर विधानसभा मतदारसंघात शरद पवार गटाचा काँग्रेस आणि भाजपला दणका. अमोल कोल्हेंच्या उपस्थितीत दहा नगरसेवकांनी फुंकली तुतारी. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात काँग्रेस आणि भाजपला दणका दिला आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार अनिल सावंत यांना आता पंढरपूर शहरातूनही मोठा प्रतिसाद मिळू लागला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर मतदारसंघातील काँग्रेसच्या बंडखोर उमेदवार डॉक्टर अभिलाषा गावतुरे यांच्या बॅनरवर शेणफेक झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकारामुळे गावतुरे यांचे कार्यकर्ते संतप्त झाले होते. कार्यकर्त्यांनी बॅनर खाली उतरवला आणि बॅनरची साफसफाई केली. गावतुरे यांनी लोकसभा निवडणुकीदरम्यान काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर त्यांची उमेदवारी पक्की मानली जात होती. त्यांच्या विजयाचे दावे देखील केले जात होते. मात्र काँग्रेसनं तिकीट नाकारल्याने त्यांनी बंडखोरी केली. अपक्ष उमेदवार असताना त्यांना सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. बल्लारपूर मतदारसंघात तिहेरी लढत होण्याचे चित्र निर्माण झाले आहे. मात्र बॅनरवर शेणफेक झाल्याच्या प्रकारामुळे चंद्रपूरच्या राजकारणाची पातळी घसरल्याची चर्चा आता रंगली आहे.